शेतकरी बांधवांनो, शाश्वत ऊस उत्पादनाच्या अनुषंगानं जे आहे ते आपल्या ऊस पिकामध्ये जे काही येणारे <clears throat> कीड आणि रोग आहेत, त्यातल्या त्यात प्रामुख्यानं बुरशीजन्य रोग जे आहेत तर त्याचं आपण वेळीच व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. जसं आता मागे पाहताय, हा जो आहे तो VSI 8005 ऊस. तर या ठिकाणी हे जे दिसत आहेत हे नयनाकृती ठिपके असे पॅचेस जे आहे ते आपल्याला हे दिसत आहेत. बऱ्यापैकी हा कडनं जे आहे ते इथून इथून तिथून सगळीकडे जो आहे तो हा आउटब्रेक ह्याचा झालेला आहे. मी थोडंसं आणखीन जवळून दाखवेन की कशा पद्धतीनं हे स्पॉट आपल्याला दिसतात आणि हे वाढत गेल्याच्या नंतर जवळजवळ जवळजवळ वाढल्याच्या नंतर कशा पद्धतीनं हे पूर्णपणे हे पान दिसतं. हे दाखवण्याचं कारण हे आहे, इनिशियल स्टेजला रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे नयनाकृती ठिपके जे आहेत डोळ्याच्या आकारासारखे हे आपल्याला निदर्शनास येतात. हा जो रोग आहे तो हा एक बुरशी आहे, Bipolaris sacchari नावाची बुरशी, त्याला आपण कॉझुलरिझम म्हणू. तर त्याच्यामुळं हा होतो. हा हवेद्वारे पसरणारा रोग आहे आणि मग ह्याचा जसा जसा विस्तार वाढत जातो, आउटब्रेक वाढत जातो, तसं तसं हे पूर्णपणे कडा पानाच्या अशा पद्धतीनं ह्या वाळत जातात. पाणी पूर्णपणे जे आहे ते अशा पद्धतीनं जे आहे ते हे भाग जो आहे तो पानांचा वाळत जातो. आणि मग काय होतं की इथं हे जे आहे ह्याच्यामुळं फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे तर प्रकाश संश्लेषणाची क्रिया इथं मंदावते आणि त्याच्यामुळं पुढं जे काही आपल्याला या पानांमध्ये जे काही तयार होणारं जे काही अन्नद्रव्य आहे किंवा फोटोसिंथेसिस आहे तिथं बाधा जी आहे ती निर्माण होऊन आपल्या पिकाचं नुकसान होण्याची शक्यता असते. हा रोग पहिल्यांदा उगं थोड्याफार प्रमाणामध्ये जो आहे तो आपल्याला निदर्शनास आल्यानंतर तात्काळ असे जे पानं आहेत ते आपण तात्काळ तोडून जे आहे ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन जे आहे ते नष्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्याचा युनॉक्युलम म्हणजे आता ही जी बुरशी आलेली आहे आणि इथं जे काही तयार झालेले ह्याचे बीज आहे ह्याचं, तर ते बीजाणू जे आहेत तर ते आपल्या जमिनीमध्ये सांडले नाही पाहिजे किंवा आपल्या प्लॉटमधून शेजारच्या ह्याच्यामध्ये हवेच्या माध्यमातून जे आहे ते गेलं नाही पाहिजे. याच्यामुळं अशा पद्धतीनं आपण ह्याची काळजी घेतली पाहिजे की हे पानं जे आहे ते आपण तोडून नष्ट केले पाहिजे. दुसरं जसं इथं हा जो आहे तो हे जे दिसत आहे तर हा चाबूक कानीचा प्रादुर्भाव, हे सुद्धा आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन नष्ट करणं गरजेचं आहे. आणि फवारणीच्या माध्यमातून जर आपल्याला हे व्यवस्थापन करायचं असेल तर आपण कार्बेंडाझिम हा जो घटक आहे <clears throat> ते त्या प्रकारचं बुरशीनाशक आपण घेऊ शकतो, 1 ते 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी, आणि याचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करू शकतो.